नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या ठिकाणी केवळ केवळ विजूभाऊ मगरे, जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वाढदिवसाला दरवर्षीप्रमाणे जसं जमतो तसं आजही आपण एका ठिकाणी एका ठिकाणी येऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या प्रसंगी आपल्या चळवळीचे ज्येष्ठ नेते दौलतदादा खरात, रमेशभाई खंडागळे, दिनकरदादा ओंकार, प्रकाशभाऊ निकाळजे, गौतमजी लांडगे, गौतम खरात, तसेच संजय कृष्णा बनकर आणि राजू प्रधान, भालेराव, भिंगारे, निकाळजे, त्याचप्रमाणे त्यांचे अशोक हिवराळे, रगडे, जावळे, चंद्रकांत हिवराळे आणि असंख्य दामू अण्णा, असंख्य असे सगळ्यांचे नाव आज आपण घेऊ शकत नाही, मुकुंदे आणि सर्वच सर्वच सगळे मित्र त्यांच्या जीवातले. आपण त्यांच्या प्रेमापोटी त्यांना या ठिकाणी अत्यंत प्रेमाचे संबंध असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. मी या ठिकाणी सर्वप्रथम सगळ्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
त्यांचं हा थोडंसं बड्डे झाला ना त्याचा.
घ्या फोन घ्या. हे भैया धरा, निकालचे धरा दोन मिनिटं. सर या भाऊ, पण सम्राट या, सम्राट हे आले तर पहाड बी सर पडले आपल्याकडे. सम्राटमध्ये नेऊन तुम्ही कसं व्हा तुमचं?
हो हो, थांबा थांबा, आपलं सर ज्याचे ज्याचे तालुका प्रमुख फोटो घ्या ना, म्हणजे कसं
एक मिनिट, हा एक मिनिट भाऊ, इकडे बघा भाऊ.
अहो, सर घ्या ना एक एक फोटो भाई. बर बर बर, हो बर भाई, सम्राटला एक एक होऊ द्या ना जरा.
हे फोटो काढ.
कमी कमी करा सारे.
ते लगे भाऊ या ना, इकडे ना. अरे अरे, उधर आओ ना, इधर. हा, हे कसं आहे? काढ फोटो काढ. Thank you भाऊ, thank you, thank you. आणि जेवण करून जा. असं हा भाऊ.
हो मिलिंद भाऊ या.
या पलीकडे तुम्ही आल्याशिवाय
आहे इथे.
तू आल्यावर कोरम पूर्ण होत ना.
भाऊ सापानेर सोडत गेलो हा ना, जरा या ना कन्नड जरा थोडं सावकाश. या या नाही तुम्ही या. नाही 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 कुठं गेले शाल कुठे आहे?
भाऊ प्रेस नाही चालू आहे ना, बाईट चालू आहे.
हात लावा बाळराम भाऊ, हा अशा हात लावा. हा तो ड्रेस घ्या ना बाळू भाऊ, ड्रेस आणा ड्रेस.
हमारे बोल पत्रकार भवन में आ रहे बोल.
आज जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष विजूभाऊ मगरे आज यांचा खऱ्या अर्थानं ह्या चौक्या गावामध्ये आज गेल्या त्याचं नियोजन आठ पंधरा दिवसापासून चालू होतं आणि पूर्ण तालुका प्रमुखाला सांगून भाऊन नेहमीप्रमाणे आपण सर्व कार्यकर्ते घेऊन तालुका प्रमुखानं आपण या ठिकाणी यावं आणि मी आपण सर्वांच्या वतीनं विजूभाऊंना आप जिओ हजारो साल या ठिकाणी या म्हणीप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेहमी धूळ घालणार भाऊला मी अशी इच्छा व्यक्त करतो सर्वांच्या वतीनं की ह्या ठिकाणी भाऊ येत्या पुढे लोकसभेमध्ये आपण खासदार व्हावं, आमच्या सर्व तालुका प्रमुखाची देखील इच्छा राहील आणि आम्ही नेहमी आपल्या बाबतीत घराणे देखील करणार आहोत. या ठिकाणी एवढं बोलून मी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी प्रार्थना करतो की भाऊंना दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी आणि सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका प्रमुख खुलताबादचे फकीररावजी भालेराव, औरंगाबादचे राहुलजी मस्के, गंगापूरचे बाबासाहेबजी भरपुरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे त्यांच्या संग आलेले सर्व कार्यकर्ते आणि मी कन्नड तालुक्यातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका प्रमुख संदीप सातदिवे भाऊंना या ठिकाणी आमच्या संकल्पनेतून निघालेले निवेदन या ठिकाणी मला सर्वांना या ठिकाणी हे केलं, पण मी म्हणलं आपण कुठेतरी आपलं Republican Party of India Athawale गटाची एक बांधिलकी आणि भाऊची नेहमी सतत प्रेम, भाऊ नेहमी आम्हाला भावासारखे जीव लावतात, म्हणून त्या ठिकाणी मी भाऊंना आपल्या सर्वांच्या संकल्पनेतून भाऊ आमची छोटीशा गरिबाची आपण भेट ती स्वीकार करावं आणि आपण तो ड्रेस देखील आपण घालावा अशी देखील आमची इच्छा आहे.
आता घालतो बस. Thank you भाऊ, thank you thank you. आणि जेवण करून जा.
अरे वैसे आना भी आके उसको अकेला कब मिलने वाला है?
घेते का नाही?
हे पुढे काढ हे.
काही म्हणा बाबा, ते केक कापताना म्हणावं लागतं.
हे पुढे काढ रे, पुढे काढ. आहे ना एवढं मोठं आता.
आवाज नाही घेऊ रे बाबा, मी काय
या नंद इकडे ना.
फोटो घ्या.
या फोटो काढ चांगला हं?
आंबेडकर चळवळीतील युवा नेते, अतिशय लोकप्रिय असे कार्यकर्ते विजयजी मगरे यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त आमचा सगळा मित्र परिवार, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कनिष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी नंदनवन कॉलनी या परिसराचा नगरसेवक म्हणून माझ्या संपूर्ण वार्डाच्या वतीने आणि दाभाडे परिवाराच्या वतीने विजय भाऊ मगरे यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या ज्या संकल्पना आहे भविष्यामध्ये त्या सर्व पूर्ण होतील अशी भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. यामध्ये आमचे राजू प्रधान आहेत, अनिल भिंगारेजी आहेत, गौतम लांडगे, संतोष भिंगारे, राजू भालेराव, मुकुल निकाळजे, जयपाल जयपाल नंदू बनकर, नाही ते नाही, सगळे आलेले आहेत. या सगळ्यांच्या वतीने मी एकदा ज्ञानेश्वर भाऊ खरात आणि सगळे पत्रकार बांधव सगळे तुम्ही तुमचंही मी या ठिकाणी मगरे परिवाराच्या वतीने किंवा मित्रमंडळाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो की आपण त्यांच्या वाढदिवसाचा एक सुनेरी असा क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
निघला.
या, या.
एवढंच राहा आता, एवढं पुढं नका येऊ कोणी, बस निघलं. चला पाहून भाऊ जा बरं.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Viju भाऊ, हॅपी बर्थडे. धम्मरत्न मित्र मंडळातर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
झाला झाला झाला. काढला काढला.
Thank you.
परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता सर्व नेते बोललेले आहेत. यामध्ये आमचे मित्र, सहकारी, आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, डबल उद्योगपती विजयभाई मगरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी औरंगाबाद जिल्हा या ठिकाणून सर्वच कार्यकर्ते, नेतेगण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. खऱ्या अर्थाने विजयभाई बद्दल बोलायचं म्हणलं म्हणजे आता सांगले एक छोटा कार्यकर्ता शाखा अध्यक्ष बसून आज एवढ्या मोठ्या पदावर जाणं आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बँकेच्या संचालकपदी सुद्धा ते आहेत. सूतगिरणी आणि त्याचप्रमाणे आपलं औद्योगिक सहकारी संस्थेच्या माध्यमातून दोन दोन कंपन्या आणि दोनशे तीनशे का म्हणजे समाज बांधवांना एक नोकरी देऊ शकते एवढा प्रचंड मोठे उद्योगाचं पाऊल त्यांनी टाकलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचे आठवले साहेबांचे अत्यंत लाडके आणि अत्यंत आठवले साहेब या आमच्या कार्यकाळात विजू भाईला जीव लावणारे, कारण नेहमी वाढदिवस असला कोणतं राहिले का आठवले साहेब मुद्दामून फोन करतात की विजू तुझं काय चाललं, वाढदिवस तुला हार्दिक शुभेच्छा. त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आमचे विजयभाई मगरे यांना हार्दिक हार्दिक वाढदिवस शुभेच्छा. आणि
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे जे जिल्हा अध्यक्ष विजयमामा मगरे आणि एक यशस्वी उद्योजक यांचा आज जन्मदिवस आहे. मोठ्या थाटामध्ये प्रत्येक सालाबादाप्रमाणे आपल्या या भा परिसरामध्ये रिस निसर्ग रम्य वातावरणामध्ये साजरा केला जातो. आणि विजयमामा मगरे यांच्याबद्दल सांगायचं ठरलं तर एक यशस्वी उद्योजक तर आहेच, परंतु समाजातील सगळ्या घटकाला सोबत घेऊन चालणारे आणि विशेष करून धार्मिक वृत्तीचे असलेले म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धाने दाखवलेला मार्ग त्यांचे सर्व अन्वयी जे भंती जे असेल त्यांचे सर्वांचं सगळ्या ठिकाणी जिथं जे कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला ते धावून जातात, त्यांना सर्व प्रकारची मदत करतात. म्हणून समाजातील एक असे विशिष्ट आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे विजय मगरे यांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी सुख सुख समृद्धीचं आरोग्यदायी चांगलं जावं अशी तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो.
भाऊ, तुमचं नाव सांगा, काय सांगाल विजय भाऊच्या?
आज या ठिकाणी सर्वच पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे मी भीमशक्तीचा उल्लेख करणार नाही,
करा ना दादा, काय.
पण क्रीम ऑफ the society ज्याला आपण म्हणतो तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज समाजाच्या सर्व स्तरातील लोक या ठिकाणी सर्व पक्षातले वेगवेगळ्या ठिकाणचे या ठिकाणी दरवर्षी विजूभाऊला सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. आणि हा कार्यक्रम माझ्या हिशोबाने मला असं वाटतं की अहोरात्र सातत्यानं शंभर वर्षाचं आयुष्य होईपर्यंत विजूभाऊचं चालत राहावं ही माझी एक सदिच्छा आहे.
विजूभाऊच्या बाबतीत सांगण्यासारखं म्हणजे एकच महत्वाचं आहे की विजूभाऊ हा पक्षविरहित, धर्मविरहित अशा पद्धतीनं वागणारा, समोपचारानं समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारा, सतत हसमुख राहणारा आणि जे जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हा जो तुकारामाचा अभंग आहे त्याला सार्थ ठरवणारा, त्यांना मदत करणारा. वाढदिवस म्हणून नाही बोलत मी, कारण वाढदिवसात चांगलंच बोलावं असं एक कन्सेप्ट असते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की सतत या पद्धतीनं या प्रवृत्तीनं वागणारा विजय मगरे हा आहे. समाजामध्ये असे पण कार्यकर्ते आता काळाच्या ओघामध्ये निर्माण होतात, होत राहील, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी सर्वांच्या वतीनं विजयभाऊ मगरे यांना सुख समृद्धी लाभो, म्हणजे आता जे आहे तिच्यापेक्षा आणखी दुप्पट हो आणि त्या सुख समृद्धीचा लाभ समाजातल्या वंचित घटकाला मिळो. आजही त्यांच्याकडे शे पन्नास लोक जे काम करतात त्याच्यामध्ये वृद्धी व्हावी, आणखी दोन पाचशे समाजातल्या लोकांना रोजगार मिळावं, यासाठी त्यांना निरोगी सुदृढ आयुष्य लाभावं ही एक अपेक्षा, मंगलकामना व्यक्त करून मी माझ्या वतीनं अगोदर तर दिल्याच आहेत, आता आपल्यासमोर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. जय भीम.
भाऊ एक अत्यंत उमदा व्यक्तिमत्व आहे, उद्योजक आहेत. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अनेकांनी उद्योग करावेत, अनेकांनी धंदे उभे करावेत असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना अ, अत्यंत अ, अंतकरणापासून आणि खूप अ, मोठमोठ्या अ, आकाशा एवढ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढचं आयुष्य सगळं अशाच पद्धतीनं अ, धूमधडाक्यात आणि उद्योग अ, समूहामध्ये जावं आणि त्यांचा आदर्श घेऊन आपल्या तरुणांनी सुद्धा आपलं आयुष्य घडवावं अशी मी अ, भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो.